नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दोन मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती किनवट आवक आली आहे चौतीस क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती परभणी आवक आली आहे दोनशे वीस क्विंटल, किमान दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती मानोरा आवक आली आहे सत्तेचाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार सातशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे अठ्ठ्याण्णव रुपये, कमाल दर सहा हजार आठशे एकोणसाठ रुपये जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली चारशे पंचवीस क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे पाच रुपये, कमाल दर सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचावन्न रुपये.